लाख मेले तरी चालतील, मात्र लाखांचा पोशिंदा मरू नये, ही म्हण आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनामुळे प्रत्यक्षात उतरली आहे. राजकारणातील महानायक तर नेहमीच संत महंतांचे आदरातिथ्य करून वारकऱ्यांचे पाईक राहणारे आमदार कर्डिले यांनी अनेक गोरगरिबांना मदतीचा हात दिला. त्यांचे प्रश्न ऐकून घेत लगेच त्यांच्या प्रश्नांची सोडवणूक केली आहे. गोरगरीब सर्वसामान्यांच्या सुखदुःखात सहभागी होऊन त्यांना आपल्या कुटुंबाचा घटक बनवले. एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह या वाक्याप्रमाणे आमदार कर्डिले जिल्हाभर मोबाईल आमदार म्हणून ओळखीत राहिले. कुटुंबापेक्षा त्यांनी सर्वसामान्य जनतेला आपलं कुटुंब मानलं. व्यापक असा मोठा जनसंपर्क त्यांचा जिल्ह्यात राहिला. सर्वसामान्यांच्या विकास कामासाठी संपूर्ण आयुष्य त्यांनी खर्च केले. स्वतःच्या तब्येतीकडे त्यांनी डोळेझाक करत त्यांनी नेहमी सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या, जनतेच्या, नागरिकांच्या प्रश्नांना आणि सेवेला महत्त्व दिले. राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघाचे आमदार, राज्याचे माजी मंत्री आणि जिल्हा सहकारी बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले यांचे शुक्रवारी अकाली निधन झाले. त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी शनिवारी करंजीत सर्व व्यापाऱ्यांनी कडकडीत बंद ठेवून शोकसभेचे आयोजन केले होते. यावेळी करंजी येथील सर्वपक्षीय पदाधिकारी, व्यापारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. आमदार कर्डिले यांनी करंजी गावाला नेहमीच भरभरून विकास निधी दिला. करंजी गावच्या विकासात, कार्यात त्यांचा मोठा सिंहाचा वाटा राहिला. उत्तरेश्वर देवस्थानसह श्रीराम देवस्थान, श्रीरामगडच्या विकास कामासाठी देखील आमदार कर्डिले यांनी सुमारे 1 कोटी रुपयांचा विकास आराखडा मंजूर केला. करंजी गावचे विकास कामे मंजुरीच्या अंतिम टप्प्यात असतानाच आमदार कर्डिले यांच्या निधनामुळे करंजीसह परिसरातून मोठा दुःख व्यक्त करण्यात येत आहे. अनेकांनी आपल्या भावना व्यक्त करताना त्यांच्या राजकीय जीवन कार्याला उजाळा देताना अनेकांना अश्रू अनावर झाले. आमदार कर्डिले यांच्या अकाली निधनामुळे यावेळची दिवाळी साजरी न करण्याची भावना कार्यकर्त्यांनी दुःखद अंतकरणाने व्यक्त केली आहे. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
त्यांच्या हृदयविकारच्या झटक्याने आपल्यातून जाणं, या निमित्ताने करंजी गाव सर्व ग्रामस्थांनी आज बंद ठेवून या ठिकाणी शोकसभा आयोजित केलेली आहे. निश्चित कर्डिले साहेबांचा जर इतिहास पाहिला तर सर्वसामान्य कुटुंबातून या ठिकाणी शेतकरी ऊस व्यवसाय करत असताना बुऱ्हाणनगरचे सरपंच झाले. त्यानंतर गेले 6 विधानसभेच्या निवडणुका त्यांनी सातत्याने जिंकत 26 वर्ष या ठिकाणी आमदार म्हणून या जनतेचं प्रतिनिधित्व केलं. हे काम करत असताना निश्चित या जिल्ह्यातील जनता त्यांनी केलेलं काम त्यांच्या सर्वांच्या समोर आहे की निश्चित असं काम या ठिकाणी प्रत्येक सर्वसामान्याच्या कुटुंबात जाऊन कोणाची अडीअडचण असेल, कोणताही प्रश्न असेल तर निश्चित कर्डिले साहेबांकडे जर गेलं तो निश्चित मार्गी लावून देत असायची. आणि म्हणूनच आज पूर्ण फक्त आपला या पाथर्डी नगर आणि राहुरी हा मतदारसंघ नाही तर पूर्ण जिल्हा या ठिकाणी हळहळ व्यक्त करतो की सर्वसामान्य कार्यकर्ता या ठिकाणी अचानक जाणं आणि या सर्वसामान्य जनतेचं नेतृत्व करणारे कर्डिले साहेब या ठिकाणी अचानक गेल्याने काल जर पाहिलं तर लाखोच्या संख्येने त्यांच्या अंत्यविधीला या ठिकाणी बुऱ्हाणनगरमध्ये जनता जमली होती. त्यांच्या अंत्यविधीला अनेक मंत्री, मुख्यमंत्री या ठिकाणी उपस्थित होते आणि सर्वसामान्य जनतेच्या डोळ्यामध्ये असणारे अश्रू निश्चित त्यांनी केलेल्या कामाची पावती या ठिकाणी दिली होती.
साहेबांच्या निधनाची बातमी आपल्या सगळ्यांना समजली त्यावेळेला सर्वांना खूप मोठा धक्का बसला. सुरुवातीला या गोष्टीवरती विश्वास बसत नव्हता. सकाळी 8:30च्या नंतर ज्या वेळेला टीव्हीच्या माध्यमातून आणि मीडियाच्या माध्यमातून ही बातमी समोर आली त्यावेळेला नगर पाथर्डी राहुरी मतदारसंघासह संपूर्ण जिल्हा हा शोकसागरामध्ये बुडाला. आत्ताच साहेबांबद्दल सांगितलं, सामान्य दूधवाला इथपासून त्यांचं कार्य सुरू झालं. मग सर्व दूधवाल्यांची संघटना निर्माण केली. त्याच्यानंतर बुऱ्हाणनगर गावचे सरपंच झाले. 6 वेळा आमदार, राज्याचे मंत्री, जिल्हा बँकेचे चेअरमन. राजकीय जीवनामध्ये जनतेनं त्यांच्यावरती भरभरून प्रेम केलं. साहेबांना खऱ्या अर्थानं सर्वसामान्य जनतेची नाडी समजलेली होती. साहेबांचं शिक्षण जरी कमी असलं तरी अतिशय उच्च शिक्षित माणसाला देखील लाजवेल अशी त्यांची बुद्धिमत्ता होती. कोणताही सर्वसामान्य माणूस जर साहेबांकडे काही प्रश्न घेऊन गेला तर त्यानं बोलायच्या आधी साहेबाच्या तोंडातून त्याची काय अडचण हे निघायचं. म्हणजे जनतेचं मन वाचणारा तो नेता होता. आपल्यावरती तर त्यांचं खूप प्रेम होतं. करंजी गावाच्या संदर्भात आम्ही सगळेजण ज्या ज्या वेळेला साहेबाकडे गेलो आणि साहेबांना जे जे काही मागितलं ते सर्व साहेबांनी दिलं.
आपण सगळेजण ज्ञात आहे. प्रत्येकजण कधी ना कधी हा त्यांच्याकडे जाऊन आलेला. काम करण्याची पद्धत, ग्रामीण भागामध्ये असणारा त्यांचा बारीक सारीक गोष्टीचा अभ्यास, अगदी जनावरापासून शेतीपर्यंत आणि शेतीच्या बांधापासून भांडण का होतात याचा अगदी बारीक अभ्यास असणारा हा तळागाळातला नेता आपल्याला आज अशा पद्धतीनं सोडून गेला. ही खऱ्या अर्थानं त्या कुटुंबाची हानी नाही, ही आपल्या सगळ्या मतदारसंघाची हानी. आणि अतिशय बारकावे असणारा, अतिशय प्रत्येक गोष्टीचं सखोल ज्ञान असणारा असा हा माणूस. मला एकदा अनुभव असा आला होता सुभाऊ की आमचं थोडीशी तक्रार झाली, मला बोलले ते. त्याच्यानंतर माझी भेट झाली, मी म्हणलं का, ते म्हणले मला बोलून घेतलं त्यांनी फोनवर. मला म्हणले ते जर बोललो नसतो तर समोरच्या लोकांचं समाधान झालं नसतं, म्हणून ते बोलावं लागलं. आणि विषय किरकोळ होता की मी इथं त्यावेळेस आमदार प्राजक्त तनपुरे आले होते आणि त्यांच्या भेटीला गेलो होतो. मी होतो, नवनाथ होता, आसाराम होता. आणि त्याच्यानंतर त्यांनी मला सांगितलं की ज्यांनी मला हे सांगितलं त्यांचं समाधान नसतं झालं, म्हणून मला हे बोलावं लागलं, पण तुम्ही गेलंच पाहिजे म्हणे. तर म्हणजे कोणताही गावामध्ये प्रतिष्ठित माणूस आला, भले तो कोणत्याही पक्षाचा असो, लोकप्रतिनिधी म्हणून आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे त्यांचं, म्हणून आपण त्यांचं स्वागत केलं पाहिजे. हा लोक.
साहेब म्हणले काय केलं पाहिजे, तुम्ही म्हणलं एक 10 लाख रुपये तुम्ही निधी द्या, त्यांनी कागदपत्र द्या. त्यावेळेस राजू सरपंच होते, त्यावेळेस कैलास ग्रामसेवक होते, त्यांना ते कागदपत्र दिले. साहेबांनी तो 10 लाख रुपये निधी आपल्याला दिला. त्यावेळेस मंदिराचं काम चालू असताना बाहेरचं कंपाऊंड झालं सुभाष शेठ, बरोबर आहे ना? असं मोठं काम केलं. अजून बरेचसे काम आहे साहेबाचे. साहेबाचं नाव कधी विसरणार नाही, हा मतदारसंघ विसरणार नाही. मार्केट कमिटी ताब्यात ठेवली, जिल्हा परिषदमध्ये जिल्हा परिषद सदस्य केले, समित्या घेतल्या, कार्यकर्त्याला ताकद पण दिली. ज्या ज्या वेळेस गुरुजी, ज्या ज्या वेळेस आम्ही बरोबर राहायचो, मीन विलासराव, ज्या ज्या वेळेस साहेबाचा नगरहून निघाल्यानंतर आम्हाला फोन यायचा तर आम्ही तत्पर स्टँडवर या ठिकाणी थांबायचो. साहेबाला पेपर वाचायचा छंद असायचा, आम्ही आपले 2 पेपर घेऊन या ठिकाणी थांबायचो, मतदारसंघात त्यांच्याबरोबर फिरायचो. मोठी ताकद, मोठी शक्ती निर्माण केली होती. एक गरीब कुटुंबातून या ठिकाणी साहेबांनी आपलं संपूर्ण वलय निर्माण केलं. ते वलय निर्माण करीत असताना बाकीच्या आमदार खासदारांना असन, बाकीच्या पुढाऱ्यांना असन, कोणाला कधी दावे दशक्रियाविधी असन, मौती असन माहिती नव्हत्या, लग्न कार्य माहिती नव्हते, परंतु त्यांच्या कामातून त्यांनी सर्वांना या ठिकाणी दशक्रियाविधीला पाठवण्याचं काम केलं, बाकीच्या पुढाऱ्यांना सुद्धा असं काम या ठिकाणी साहेबांनी केलं. एकदम गोरगरीब लोकांच्या किती गरीबातला गरीब असला, कुणी निरोप दिला तर याचा असा असा अंत्यविधी, याची असा कार्यक्रम आहे, त्या ठिकाणी साहेब स्वतः हजर राहिले. कार्यकर्त्याचं मनोबल साहेबांनी वाढवलं. आज आपल्यातून ते गेलेत. मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं, करंजी ग्रामपंचायतच्या वतीनं, करंजी गावाच्या वतीनं या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.